नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या मिस्ट्री टॉक्स या चॅनलवर. तर महाराष्ट्रातून प्रत्येक राज्यातून आपल्याकडे लोक येत असतात, तसेच कोकणातून आपल्याकडे आज पाहुणे आलेले आहेत. तर चला त्यांच्यासोबत गप्पा मारूयात, त्यांच्यासोबत घडलेले अनुभव ऐकूयात. नमस्कार सर, काय आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव अमेय भरत पोलेकर.
बरं, काय करता सर सध्या तुम्ही?
मी अकाउंट्स अँड याच्यामध्ये प्रोफेशनलमध्ये आहे, अकाउंट्स पेरोलमध्ये.
बरं, मिस्ट्री टॉक्सवर यायचं तुम्हाला कुठून सुचलं किंवा माझा मार्ग कसा भेटला?
मिस्ट्री टॉक्स झालं म्हणजे एक त्याचा एक किस्सा आहे. मी एकदा यूट्यूबवरती सर्फिंग करत होतो, तेव्हा माझी वाईफ मला बोलली की तू मिस्ट्री टॉक्स ओपन कर, मला व्हिडिओज बघायचे. मी बघितलं, मग आम्ही एकत्र ती व्हिडिओज बघितली तुमची एक. तर त्यानंतर मग मी माझ्या वाईफला बोललं की नाही, आमच्यासोबत पण असे किस्से झालेले आहेत करून, कारण की मी रायडर आहे, मी राईडला जातो. सो तेव्हा तिला मी किस्से सांगितले माझे. ती अक्षरशः रात्री घाबरली घाबरली, तिला झोपायलाच येत नव्हतं. मग ती मला म्हणाली की नाही, तू मिस्ट्री टॉक्सवरती जाणार आहेस आणि हे जे तू मला सांगितलंस हे तू त्यांना सांगणार आहेस करून. मग तिने तो गुगल फॉर्म भरला. मग मी तुमच्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि आपण आज इथे उपस्थित आहोत.
म्हणजे तुमच्या वाईफमुळे तुम्ही आज इकडे आला.
आज हां, म्हणजे वाईफ तिने मला सांगितलं की नाही, तू तुझ्या सगळ्या गोष्टी तू त्यांना सांग, तुझं पूर्ण महाराष्ट्राला पण कळू दे की तुझ्यासोबत पण काय झालं, तुझे अनुभव पण कळू दे, असं झालं.
बरं, काय काय कसे कसे अनुभव घडले आणि सुरुवात कशी झाली?
तर सुरुवात म्हणाल तर माझा एक इन्सिडन्स होता. आम्ही जवळजवळ 12 वर्ष झाली, 10 ते 12 वर्ष झाली आम्ही राईडला जातो, बाईक राईड करतो. आमचा ग्रुप आहे बुलेटचा. सो आम्ही ते राईडला जायचो एव्हरी 2-3 महिन्यानंतर. तर एकदा असं झालं की आमचा प्लॅनिंग होता राईडचा, लागून सुट्ट्या आलेल्या, जवळजवळ 2 दिवस 3 दिवस लागून सुट्ट्या आलेल्या. तर आमचा डिसाईड झाला, आमचा जवळजवळ एक 10-12 जणांचा ग्रुप आहे बुलेटचा. सो आम्ही निघालो. म्हणजे एक दिवस आधी आमची प्लॅनिंग झाली की आम्ही मोस्टली सकाळीच जातो, पहाटे, म्हणजे 4 वाजता आम्ही राईडला कंटिन्यू करतो, ते आमचं डेस्टिनेशन आम्ही संध्याकाळपर्यंत गाठतो, असं असतं. प्रत्येक राईड आमची अशीच असते. सो आणि मोस्टली आमचे कोकणातलेच मित्रमंडळी असल्यामुळे आम्ही ती प्रेफर करतो मॉर्निंगचीच राईड, कारण की सगळ्यांना माहिती आहे काय असतो मुंबई गोवा हायवे. सो निघालो. तर त्या दरम्यान रात्रीपर्यंत आम्ही एकत्र ग्रुपमध्ये जी माझी बुलेट आहे भावाची, तीच आम्ही घेऊन गेलेलो, सगळं ओके होतं. म्हणजे आम्ही चेकिंग पण करतो, आमच्यामध्ये ग्रुपमध्ये आमचा एक मॅकॅनिक पण आहे. सो काही इश्यू झाले, ब्रेक झालं तर आम्ही आधी सांगतो त्याला की बघ बाबा काय कसं आहे ते, सगळं ओके ठीक आहे. सकाळी 4:30 4:45ला आम्ही निघालो. आमचा ग्रुप ऑलरेडी रेडी होता. सो आम्ही बुलेट बाहेर काढली, भावाने बुलेट बाहेर काढली, स्टार्ट केली, स्टार्ट केली तर स्टार्ट होत नव्हती.
म्हटलं झालं काय? तोपर्यंत हे मित्रांचे फोन, अरे कुठे आहेस कुठे आहेस, निघायचं आहे आम्हाला. तर त्यांना काय म्हटलं की तुम्ही पुढे व्हा, आम्ही मागून येतो. म्हटलं आपल्यामुळे उगाच त्यांचा वेळ नको वाया जायला, म्हणून त्यांना सांगितलं तुम्ही पुढे, आम्ही येतो करून. मग हे पुढे निघून गेले. तर मग मला पण तो थोडंसं नॉलेज होतं की पासिंग लाईट किंवा तो ब्लिंकर न्यूट्रलचा लाईट पेटत नसेल तर काय करावं. मग आम्ही टूल बॉक्स ओपन करून बघितलं तर आम्हाला कळालं की ती बॅटरी खराब आहे का काही आहे माहीत नाही, पण बॅटरीचा इश्यू आहे. तर माझ्या मित्राला फोन केला. माझा एक मित्र आहे, तो बॅटरीचा शॉप आहे त्याचा. त्याला सकाळी 6 वाजता मी फोन करतो आहे कंटिन्यू, त्याचा जवळजवळ 5-6 वेळेला मी फोन केला. त्याच्यानंतर त्याने तो उचलला. तो उचलला आणि त्याला मी सांगितलं की अरे बुलेट का बॅटरी चाहिए. तो बोलते अरे कितना टाइम हो गया अभी? मैं बोला अभी के अभी चाहिए मेरे को. तो बोला ठीक है आप शॉप पे आ जाओ, लेके देता हूँ. मग ती बॅटरी काढली, रिक्षा पकडली, शॉपवरती गेलो. त्याला म्हटलं तू चेक कर क्या है इसको, क्या हुआ है, कल तक तो अच्छा था, अभी क्या हुआ. त्याने चेक केली मीटर तो लावून, बोलते ओके है भाई, कुछ इशू नहीं है, बैटरी का परसेंटेज भी बराबर है, ऑल चार्ज है बैटरी, कुछ प्रॉब्लम नहीं है. बोले रख तेरे पास, मेरे को नया बॅटरी दे. तो त्याने नवीन कोरी बॉक्समधनं फोडून मला दिली. पेमेंट करायला गेलो, मला बोलतो पेमेंट मत कर, तू राईड के जाने के बाद आ, फिर हम लोग देखते हैं. त्याने मग घेऊन आलो, बॅटरी लावली बुलेटला. तेव्हा वाजले 7. 7 वाजले. म्हटलं चल ठीक आहे. ह्यांना फोन केला, हे म्हटले की आम्ही निघालो आहे, तू ये, म्हणजे जसं आपण भेटू त्या हिशोबाने आपण चालेल. तर ठीक आहे. मग आम्ही निघालो. तोपर्यंत मी आणि माझा जुळा भाऊ दोघंच होतो. त्याच्यानंतर आम्ही रायगडला पोचलो. प्रवास कंटिन्यू चांगला होता, सकाळचा प्रवास होता, काही प्रॉब्लेम नाही. रायगडला पोचलो 12, 12:30 वाजलेले. तर पूर्ण पॅच आम्ही कवर केला. दुपारचं जेवण पण जेवलो आम्ही तिकडे खाली. आणि मग संध्याकाळी आम्ही खाली उतरलो, म्हटलं की जाऊया. तर आमचा जो हॉल्ट पॉईंट होता तो माझा गावी श्रीवर्धन करून आहे तिकडे होता. तर ह्यांना मी फोन केला जेव्हा आम्ही पोचलो तेव्हा म्हटलं की आम्ही ऑलरेडी झालं आहे आमचं रायगड, आम्ही पुढे जातो आहे. बोललं ठीक आहे जावा तुम्ही. आणि ऑलरेडी आमच्या गावी आम्ही राईड करून झालेलो आहे, सो त्यांना माहिती आहे. इवन माझे मामा वगैरे जे आहेत त्यांना ओळखतात. तर त्यांना म्हटलं की तुम्ही पुढे व्हा, आम्ही येतो मागून. तो झाला इन्सिडंट. मग आम्ही खाली आलो. खाली आलो जवळजवळ आम्हाला वाजले 6:30, 7 वाजले. 7 वाजले म्हटलं ठीक आहे जाऊया. गाडी काढली. मग मोरबा घाटातनं आम्ही श्रीवर्धनला आम्ही जाणार होतो. तर त्या घाटामध्ये टर्न्स खूप आहेत, म्हणजे शार्प टर्न पण आहेत आणि लाँग टर्न पण आहे. तर चेतनला म्हटलं तू तर चालवशील ना? तो बोलला हां चालवेन करून. माझा भाऊ, जुळा भाऊ आहे, चालवेन करून सांगितलं. म्हटलं ठीक आहे. चालतोय चालतोय, म्हणजे बाईक चालते. तर आमच्या म्हणजे तो सिंगल लेन होतो रोड होता आणि समोरून पण गाड्या येत होत्या आणि अशी जात होत्या, म्हणजे ओव्हरटेक करायला चान्सच नव्हता. तर त्याला आधीच मी सांगितलं की जसं तुला चान्स वाटेल, तुला वाटेल की तू ओव्हरटेक करू शकतो मगच कर, अदरवाईज करू नकोस. तो बोलला ठीक आहे. तर आमच्या पुढे टवेरा गाडी होती रेड कलरची आणि बरोबर आमचं जवळजवळ 10-15 पावलं डिस्टन्स होता, म्हणजे तो एवढा आम्ही डिस्टन्स ठेवूनच चालवतो. तर जवळजवळ वाजले किती, 7:45चा दरम्यान झालेला, 7:45चा वेळ होता. ती टवेरा आम्ही जवळजवळ 10 मिनटं आम्ही फॉलो करतो त्या गाडीला की अरे आत्ता काहीतरी येईल, डायव्हर्शन येईल काही, ज्याने आपण टर्न करून पुढे जाऊ, ओव्हरटेक करून पुढे जाऊ.
ओव्हरटेक करून पुढे जातात.
पण तो टर्नच आहे म्हणजे तो येतच नव्हता काय. म्हटलं चल ठीक आहे जाऊ दे, आपण पॅरलली जाऊया त्याच्यासोबत. तर त्या टवेराने सडनली काही क्षणात एकदम लेफ्टला झाला आणि राईटला झाला, असं एकदम ड्रायव्हर बाचकून कसं होतं तसं झालं.
झोला मारला.
हां, जसं ह्या साईडला त्याची गाडी गेली टवेराची, तर माझी नजर पडली एक व्यक्तीवरती. आता आपण रोडवरती चालतो आहे हायवेला, तुम्ही रोडबरोबर त्या रोडवरती कसं चालणार, तुम्ही खाली चालाल ना. तो व्यक्ती त्या रोडवरती प्रॉपर चालत होता आणि तो माणूस एवढं म्हणजे एवढे पांढरं शुभ्र कपडे मी कधी कोणावरती घातलेले बघितले नव्हते. त्यांनी लेहंगा घातलेला व्हाईट कलरचा, गुडघ्याच्या खालपर्यंतचा त्याचा सदरा होता, खांद्यावरती त्याचा एक कपडा होता आणि गांधी टोपी होती. एवढं मला ते प्रॉपर दिसला तो माणूस. आता जर तुमच्या बाजूने जर कोणती गाडी सडनली जाल, तुम्ही एक मिनटं दचकाल की अरे हे काय. तो व्यक्ती जरा अर्धा इंच पण हलला नाही. तो जसा त्याने पाय म्हणजे हात मागे असे हे करून तो चालतोय ना, त्याने मागे बघितलं, बाजूला बघितलं, मागे बघितलं, कुठेच नाही, एक लाईनला चालतोय. आणि जर